नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे याची माहिती घेणार आहोत. तर स्वामींचा तारक मंत्र हा सर्वांना माहिती असेलच, पाठही असेल, तुम्ही त्याची नित्यनेमाने सेवाही करत असाल. तर नवीन स्वामी सेवेकरी जर असाल तर तुम्हाला तारक मंत्र काय आहे हे जाणून घेतले पाहिजे. तारक मंत्र हा स्वामींनीच त्यांच्या भक्तांना दिलेला एक आशीर्वादच आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांमधून अडचणीतून बाहेर काढणारा मंत्र, अशी तारक मंत्राची महती आहे. तारक मंत्राच्या नियमित पठणाने अनेक प्रश्नांमधून आपली सुटका होते, व्यसनमुक्ती होते, आजार बरे होतात, घरात शांतता नांदते, पती पत्नीमधील किंवा घरामधील वादविवाद कमी होतात. इतकी तारक मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. तारक मंत्राच्या पठणाला 2 ते 3 मिनिटाचा अवधी लागतो आणि जर तुमचा मंत्र पाठ असेल तर अगदी 1 मिनिटभर लागतो. आता तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे ते बघूया. तारक मंत्राची सेवा करण्यापूर्वी तुमच्या घरामध्ये स्वामींचे अधिष्ठान असणे म्हणजे स्वामींचा एखादा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आपल्याला तारक मंत्र हा देवघरात स्वामींसमोर बसूनच बोलायचा आहे. शक्यतो तारक मंत्र म्हणण्याची एकच वेळ ठरवून घ्यावी, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळी देवपूजेनंतर आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आणि जर तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही दोन्ही वेळेला तारक मंत्राचे पठण करू शकता आणि तीर्थही बनवू शकता. बरेच जण हा मंत्र रोज 1, 3, 5, 11 वेळा जपतात. त्यापेक्षाही जास्त वेळा तुम्ही या मंत्राचे पठण करू शकता. तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर आपण हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तुम्ही तारक मंत्राचे 11, 21 दिवसांचे अनुष्ठानही करू शकता. तर हे अनुष्ठान कसे केले जाते याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो आपण तिथून नक्की बघा. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्याची पहिली पद्धत तर स्वतः तारक मंत्रातच सांगितलेली आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घे आठवीरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. तारक मंत्र म्हणताना जर त्याची विभूती तुम्ही तीर्थरूपी घेतलीत तर स्वामींचे तुमच्या पंचप्राणामृतामध्ये आगमन होईल. कायमस्वरूपी स्वामी तुमच्या जवळ असतील. हे तीर्थ घेऊन स्वामींची प्रचिती आठवावी. अशा व्यक्तीला स्वामी कधीही एकटे सोडणार नाहीत. स्वामी नेहमी त्याच्या पाठीशी राहतील. तर आता ही पहिली पद्धत काय आहे ते बघूया. आता एका पेल्यामध्ये, मग तो स्टील, कॉपर, पितळ, चांदी कसलाही असू दे, तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घेऊन बसायचे आहे. देवघरामध्ये स्वामींसमोर बसावे, दिवा प्रज्वलित करावा. जर तुमचे कुटुंब मोठे असेल तर तुम्ही एखादा तांब्या किंवा ग्लास घेऊन बसू शकता. अशी स्टीलची छोटी वाटी घेतली तरीही चालेल. आपल्या उजव्या हाताला तो पेला ठेवावा आणि आपल्या डाव्या हाताला एक अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती अशी ठेवायची आहे की तिची विभूती त्या पेल्यातील पाण्यामध्ये पडेल. श्री गणपती बाप्पांना आणि स्वामींना नमस्कार करून तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. जर मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरून डाउनलोड करून प्रिंट काढून आणा किंवा मंत्र एखाद्या पुस्तकात असेल तर तिथूनही बघून म्हणू शकता.
तारक मंत्र म्हणत असताना अगरबत्तीची विभूती पाण्यामध्ये पडू द्यावी. पण आजकाल अगरबत्ती केमिकलयुक्त असतात, त्यामुळे अगरबत्तीची राख एखाद्या भांड्यामध्ये जमा करून चिमूटभर विभूती नंतर तुम्ही पाण्यामध्ये टाकावी. ते पाणी स्वतः प्यावे आणि घरात इतरांनाही द्यावे. अगरबत्तीची रक्षा स्वतःच्या कपाळाला आणि घरातील इतर सदस्यांच्या कपाळीही लावावी. जर तुमची अगरबत्ती नैसर्गिकरित्या बनवली असेल याची गॅरंटी असेल तर तुम्ही विभूती डायरेक्ट पाण्यात पडू दिली तरी काही हरकत नाही. राहिलेली विभूती तुम्ही घरामध्येही फुंकू शकता. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये स्वामींसमोरच शुद्ध पिण्याचे पाणी भरलेला पेला घेऊन बसायचे आहे. आता या पेल्यावर आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे. संपूर्ण 11 वेळा किंवा जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळेपर्यंत हात उचलू नये. इथे तुम्ही स्वामींसमोर अगरबत्ती लावू शकता, पण ती थोडी लांब लावावी, कारण आपण या पद्धतीमध्ये पेल्यावर हात ठेवणार आहोत आणि आपण जितक्या वेळा हा मंत्र म्हणणार आहोत तो आपला म्हणून झाला की आपल्याला हात उचलून नंतर हे तीर्थ स्वतः प्यायचे आहे आणि घरातील इतर सदस्यांनाही पिण्यास द्यायचे आहे. शक्यतो या पद्धतीने तीर्थ बनवत असताना पेला डायरेक्ट जमिनीवर न ठेवता एखादी प्लेट तुम्ही त्याच्याखाली ठेवू शकता किंवा पेला तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर ठेवलात तरीही चालेल. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने शुद्ध पिण्याचे पाणी भरलेला पेला घेऊन स्वामींसमोर बसायचे आहे. आता आपल्याला उजव्या हाताची करंगळीच्या शेजारची ही 3 बोटे अशा पद्धतीने वरुण मुद्रा करून या पेल्यामध्ये बुडवायचे आहेत आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपल्याला वरुण मुद्रेमध्येच आपला हात तसाच ठेवायचा आहे. ही पद्धत वापरताना पेल्याची आणि आपल्या हातांची स्वच्छता महत्त्वाची आहे. या तिन्ही पद्धतींपैकी तुम्हाला जी पद्धत योग्य वाटत असेल, तुम्हाला करता येणे शक्य असेल त्या पद्धतीनुसार तारक मंत्राचे तीर्थ बनवावे. आता काही वेळा कुणाला असे वाटते की हे काय चालू आहे, हे कसले पाणी आहे, त्यामुळे कोणी कोणी तीर्थ घ्यायला नकार देऊ शकतात. तर अशा वेळेला आपण हे पाणी कुणालाही न सांगता घरातील पिण्याच्या पाण्यात टाकू शकतो, जेणेकरून ते पाणी सर्वांच्याच पोटात जाईल. तुम्ही या तीर्थाचे पाणी शाकाहारी जेवणामध्येही वापरू शकता. पाणी फेकले जाणार नाही, वाया जाणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. घरामध्ये कुणाला मासिक धर्म असेल तर त्यांना हे तीर्थ देऊ नये. अशा वेळेला एकत्रित पाण्यामध्ये सुद्धा हे तीर्थ टाकू नये. मासिक धर्म असलेल्या व्यक्तीला सोडून तुम्ही इतरांना हे तीर्थ देऊ शकता. तारक मंत्र म्हणताना जमा झालेल्या अगरबत्तीची विभूती जपून ठेवावी. ती संकटकाळी किंवा फक्त मनशांतीसाठी सुद्धा आपल्या कपाळी लावू शकता. घरामध्ये अशांती वाटली तर घरामध्ये सर्वत्र फुंकावी. महत्त्वाच्या कामाला जाताना विभूती कपाळावर लावावी किंवा सोबत घेऊन जावी. आता हे तीर्थ बनवण्याचे नियम काय आहेत? तर मासिक धर्म सूतक बिटाळ असेल तर हे तीर्थ बनवू नये. तेवढे दिवस सोडून पुढे ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. मांसाहार खाऊन हे तीर्थ बनवू नये किंवा ज्या दिवशी मांसाहार खाणार असाल त्या दिवशी हे तीर्थ बनवू नका.
आता तारक मंत्राचे पठण करताना पाणीच का घेऊन बसावे? तर पाणी हे सर्व प्रकारच्या ऊर्जा, सर्व प्रकारच्या लहरी आपल्यामध्ये शोषून घेते. आपण तारक मंत्र म्हणत असताना त्याने सकारात्मक लहरी तयार होतात आणि या लहरी या पाण्यामध्ये शोषल्या जातात. तारक मंत्र म्हणत असताना आपल्याला मंत्रावर लक्ष केंद्रित करायचे आहे. मी अडचणीतून, दुःखातून बाहेर आलेलो आहे, माझ्या सर्व समस्या संपल्या आहेत, असा सकारात्मक विचार आपल्याला करायचा आहे. असे सकारात्मक विचार आपण केल्याने हे विचार या पाण्यात उतरतात आणि असे पाणी आपण पिल्याने आपल्याला ती सकारात्मकता मिळते. आता जर तुम्ही 1-3पेक्षा जास्त वेळा हा मंत्र पठण करणार असाल तर अशा वेळेला मंत्र मोजायचा कसा? तर आजकाल बाजारामध्ये मंत्र काउंटिंग मशीन मिळते, तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा जर तुम्ही मंत्र 11 वेळा म्हणणार असाल तर 11 शेंगदाणे घेऊन बसा आणि तुमचा एक एक वेळा मंत्र म्हणून झाला की एक एक शेंगदाणा बाजूच्या एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. पहिल्या पद्धतीमध्ये तुम्ही कागद पेनचा वापर करून मंत्र काउंटिंग करू शकता, पण पुढच्या दोन पद्धतीमध्ये आपल्याला उजवा हात पेल्यावर ठेवला असल्यामुळे आणि तो तिथून आपल्याला उचलता येणार नाही, यामुळे तुम्ही डाव्या हाताचा वापर करून मंत्र काउंट करावा. मंत्र डाव्या हाताच्या बोटांवर मोजणे शक्य असल्यास तुम्ही तेही करू शकता. या तीर्थाचे प्राशन केल्यामुळे घरातील वादविवाद, कटकटी कमी होतात, घरात एकोपा वाढतो, आजारी माणसाला बरे वाटू लागते, व्यसनी व्यक्तीचे व्यसन जाते, आपल्यावर एखादे संकट असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो, अडचणीतून मार्ग निघतो, मन शांत होते आणि सद्विवेक बुद्धी मिळते. मुलांच्या शैक्षणिक अडचणीतूनही मार्ग निघतो, नोकरी व्यापारामध्ये प्रगती होते. जीवनामध्ये कुठलीही अडचण असू दे, तारक मंत्राने यातून खात्रीने मार्ग निघतो हे 100% खरे आहे. तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. याचे अनेकांना अनुभव असतीलच. सांगितलेल्या तीन पद्धतींपैकी कोणतीही एक पद्धत वापरून तुम्ही तारक मंत्राचे तीर्थ नक्की बनवा आणि त्याचा अनुभव घ्या. तारक मंत्राचा अर्थ काय आहे याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.